बारा वाजून शेहेचाळीस मिनटं आणि सकाळी आपण किया घेऊन गेलो होतो उगाव शिवडीला. सात मे दोन हजार पंचवीस आणि दुपारच्या वाजल्या जवळपास एक. चांदवडला पडला आहे भरपूर असा पाऊस. सकाळी आपण किया सेल्टॉस घेऊन जाऊन आलो आहे उगाव शिवडीला आणि आता चाललो आहे नाशिकला. तर चला पुढे काय काय घडते बघूया आपण व्हिडिओमध्ये. दोन वाजून सतरा मिनटं झालेत आणि आपण नाशिकला पोहोचलेलो आहोत गंगापूर रोडला. सिंग सायकल आहे इकडे. ज्यांना मी घेऊन आलो त्यांना सायकल घ्यायची लहान मुलाची. आणि जवळपास एक तासाच्या प्रवासामध्ये हुरहुर होती की काय झालं पाकिस्तानचं, तर पुन्हा एकदा पाकिस्तानचं जे एफ सतरा विमान भारतीय लष्कराने पाडलेलं आहे. आणि नाशिकला तुलनेने आज जरा गर्दी कमी आहे, कारण ते काय होणार होतं आज बरोबर भोंगा वाजणार होता आणि काय म्हणतात त्याला मॉक ड्रिल. तर मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर बरेच नागरिक आपल्या आपल्या घरी आहेत. चला आपण मस्त की बातम्या ऐकू, तेपर्यंत ही मंडळी सायकल घेतील आणि मग त्यांचं सायकल घेऊन झालं की पुन्हा कुठल्याशा नातेवाईकाकडे जायचं आहे, त्यानंतर गंगेवर जायचं आहे, थोडंसं त्यांचं अजून काम आहे. तर आजचा दिवस फिरण्यात जाईल आपला. सकाळी आपण उगावला गेलो आणि आता नाशिकला आलो आहे. सोबतच आपला मोबाईल आहे. तिकडे केदारनाथला माझे दोन्ही चालक गेलेले आहेत, त्यांचे मित्र आहेत ब्रह्मा संस्कर आणि बाकीची मंडळी, ते पण सातत्याने व्हिडिओ टाकतायत की आमचा व्हिडिओ एडिट करून पाठव, त्याला गाणं लावून पाठव. पण मग इकडे आपण कर्तव्यावर आहोत आणि ते आता जमणार नाही. जेव्हा आपण संध्याकाळी सहा सात आठ नऊ दहा जेव्हा घरी जाऊ त्यानंतर त्यांचं काम आपण करून देऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा पुढे काय काय घडतंय. भारतानं घेतला पहलगाम हल्ल्याचा बदला, भारतानं पाकड्यांना ठेचलं. आता आपण आलेलो आहोत कॅनडामध्ये, कॅनडा कॉर्नरला. बघू शकता तुम्ही सुराणा ज्वेलर्स आणि पुन्हा गाडगीळ. गंगापूर रोडचं काम संपलंय आणि इकडे काही ज्वेलर्सची खरेदी आहे. तर बसूया थोड्या वेळ इकडे आपण. मलाबार गोल्ड आणि रिलायन्स ज्वेलर्स. महिंद्रा कंपनीची नवीन इलेक्ट्रिक गाडी बघा तुम्ही, B E nine X E V nine E, सुंदर गाडी एकदम. तीन वाजून एक मिनटं झालेलं आहे मित्रांनो आणि अचानक नाशिक शहराचं वातावरण बदललेलं आहे. ढग काळेभोर झालेले आहेत आणि रिमझिम पाऊस येतो आहे. कदाचित वारा पण जास्त येईल आणि थोड्या वेळाने पाऊस पण वाढू शकतो. तर चला आपण गाडी केली होती थोडी लांब पार्किंग. आता त्यांचा फोन आला आहे गाडी ज्वेलर्सच्या दुकानापाशी घेऊन ये, तर चाललंय आपण ज्वेलर्सकडे.
मग सुरू झाला पावसाळा.
सुरू झाला सुरू झाला.
एक महिना अगोदर सुरू झाला पावसाळा.
पावणे चार वाजलेत मित्रांनो आणि आपण आता आलेलो आहोत R Y K B Y K कॉलेजच्या परिसरामध्ये. इकडे घ्यायचे आहेत चप्पल आणि बुटं. Bata, Metro, Puma, Adidas, Regal, Mochi या एकाच बिल्डिंगमध्ये खूप सारे चप्पल आणि बूट आणि सँडलचे दुकान आहेत. समोर आहे बर्गर किंग. जवळपास बारा वाजता आपण चांदवडवरनं निघालेलो होतो आणि आता वाजले चार. चार स्पॉट आपले झालेले आहेत. आणि नेहमी असंच काम असतं, एका दिवसामध्ये अर्ध नाशिक शहर फिरतो आपण. त्यामुळे आता आपल्याला काही आकर्षण राहिलेलं नाही नाशिक शहराचं. खिशात पैसे नाही आहेत <laughs> पण सगळे दुकानं माहीत आहेत. आणि आपल्याला काही घ्यायचं असेल तर आपला चांदवडचा सोमवारचा बाजार ऑलवेज बेस्ट. एक हजार रुपयाला जी चप्पल मिळेल ना, ट्रिपल नाईन ट्रिपल नाईनची चप्पल चांदवडला डबल नाईनमध्ये भेटेल, फक्त नव्याण्णव. आणि इकडे भेटते नऊशे नव्याण्णव रुपयाला. ते काम एकच आहे, फक्त त्याला ब्रँड असतो. Bata, Puma, Metro, Mochi, Adidas, Louis Philippe असे काही ब्रँड्स आहेत. तर काही नजर बघू आपण. पाऊस थोडा कमी झालेला आहे. तर शहराची थोडी माहिती का गरजेची आहे, मागच्या तीन तासापासून मी गाडीमध्ये आहे आणि मग मला जायचं होतं बाथरूमला. मला माहीत आहे की याच्या पाठीमागे दवाखाना आहे अग्रवाल सरांचा डोळ्यांचा, नाही तर मग मॉल आहे श्रद्धा मॉल, तिकडे <clears throat> washroom आहे, बाथरूम आहे. आणि मग मी गाडी इकडे वरती लावली. नाशकात प्रॉब्लेम असा आहे, तू रस्त्यावर लावली तर तुमची गाडी टोईंग होते, गाडी घेऊन जातात पोलीस स्टेशनला आणि हजार पंधराशे रुपये तुम्हाला दंड आकारला जातो. आणि आपण आता गाडी लावली वरती पार्किंग, बाकीची मंडळी खाली आहेत आणि आपण वरती पार्किंगला आहे. आपल्याला तशी काही अडचण आता येणार. व्हिडिओ बघत राहा, पुढे कुठे कुठे जातोय आपण, काय काय घडतंय. हुंडाई क्रेटा गाडी घेऊन आपण आलेलो आहोत नाशिकला. काही खरेदी आहे, ज्यांना घेऊन आलोय त्यांची चालू आहे खरेदी. सिंग सायकलमधनं सायकल घेतली जवळपास साडेचार हजार रुपयाची आणि आता बाकीची खरेदी चालू आहे. तो त्यांचा पर्सनल मॅटर आहे, त्यांचं नाव आणि त्यांची खरेदी मी तुम्हाला दाखवू शकत नाही, फक्त एक कल्पना देतोय की काय काय खरेदी केलेली आहे. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून तुम्ही निघून जाता, थोडं सबस्क्राईब केलं म्हणजे मला तुम्हाला सगळं दाखवायला मजा येते. आणि आता पावसाळा सुरू होणार आहे, मस्त ग्रीनरी आहे. तर चांदवड शहर परिसरातल्या <clears throat> काही चांगल्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेल, सगळ्यात चांगल्या आहेत. पण डोंगरावरचे मंदिरं असतील, धबधबे असतील आणि तसंच नाशिकमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जिकडे जिकडे आपण फिरू ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ए बघा पाठीमागं सायकल दिसते बघा छोटीशी.
Rock star. Okay, done done, very good.
इस बात का ध्यान रखना चाहिए कि हम क्या भेज रहे हैं और उसमें लिखा क्या हुआ है। जब तक हम उसकी सत्यता को ना जाँच लें कि जो मैसेज हमारे पास आया हुआ है या जो वीडियो हमें भेजा गया है, अगर कोई इस तरीके का मैसेज है या वीडियो है जिससे हमें गुस्सा आए या कुछ इस तरह से है, तो हम उस चीज़ को पहले उसकी जब तक परख उसको जाँच ना लें, है ना?
हुँ। हुँ, बिल्कुल।
और भी बहुत सारे लिंक होते हैं, उस पे हम जाके पहले चेक कर लें कि वो सही भी है या नहीं है और इस तरह से अ, उसको दूसरी जगह ना फॉरवर्ड करें क्योंकि पता नहीं दूसरा कि नहीं चेक करेगा, वो ऐसे ही फॉरवर्ड कर देगा।
बिल्कुल।
तो फॉरवर्ड करने का एक आपको भी उसका खामियाज़ा भुगतना पड़ सकता है
अफवा पसरू नका.
बिल्कुल।
क्योंकि पुलिस या जो भी है अथॉरिटीज़ इस पर नज़र रखती हैं।
हुँ।
आप ये सोचें कि नहीं हम मैसेज कर रहे हैं, ये हमारे तक रहेंगे, एन्क्रिप्टेड है, एन्क्रिप्टेड आपके लिए है, पुलिस
बिल्कुल। हाँ, ऐसा नहीं है आप आपके मोबाइल को भी
सोशल मीडियाचा
के लिए एन्क्रिप्टेड
कोई वॉच कर रहा है।
वापर कसा
नहीं है।
जी, जी।
करावा एफ एमवर सांगतायत.
पुलिस की की सारी नज़र रहती है, तो जो भी एडमिन रहता है, जो भी रहेगा ना, अगर अ, गलत मैसेज आप अब तो ख़ैर ये हो गया कि पाँच से ज़्यादा आप मैसेज फॉरवर्ड नहीं कर सकते।
हुँ।
तो लेकिन अगर आपने क कोई ऐसा मैसेज जो इस तरीके का है, तो आपने उसे फॉरवर्ड कर दिया तो आप जेल की हवा खाने के लिए भी तैयार रहिए।
हुँ। हुँ, बिल्कुल इस तरह का और इससे लोगों में भय का डर का भाव फैलता है और हमें सतर्कता और सावधानी हर पल रखनी चाहिए।
जी। हुँ।
ऐसे हम उन्हें बढ़ावा देते हैं ऐसे मैसेजेस को इधर से उधर पास करके और इसी के जैसे तुमने कहा है कि सज़ा के भी हकदार हो जाते हैं।
हुँ। बिल्कुल।
तो हमें ये ध्यान रखना है कि हमें इस तरह के मैसेज को पहले तो ध्यान से पढ़ना है और कोई ज़रूरी नहीं कि आप ही बहुत फ़ास्ट बनना चाहते हैं या आप बहुत जानकार बनना चाहते हैं, तुरंत आया नहीं आपने आधा-सा पढ़ा नहीं और फिर कभी कई बार तो क्या होता है पूरा भी नहीं पढ़ते और फटाक से दूसरी जगह हम भेज देते हैं।
हुँ। हुँ। जी। हुँ। तुरंत कर दिया। हाँ। अक्सर ऐसा होता है कि हम उसे पूरा पढ़ते नहीं हैं और बस उसको फॉरवर्ड कर देते हैं।
हाँ। कई बार दूसरी भाषा में होता है तो हमने थोड़ा-सा दूसरी भाषा पढ़ी और पूरा उतना समझ समझ लिया कि हाँ, हाँ, यही लिखा होगा और बिना उस भाषा की जानकारी हमें अच्छे से नहीं हम दूसरे को भेज देते हैं, तो वो भी एक गलत है क्योंकि आप जिस भाषा से हैं आप पहले उस पर कमांड रखिए, दूसरे की भाषा
हुँ। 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 बहुत गलत चीज़ है।
मराठी मराठी I am
में अगर आपको नहीं समझ में आ रही है वो चीज़, तो आप उसको फॉरवर्ड ना करें, ये भी ध्यान रखना है।
हुँ। बिल्कुल।
फॉरवर्ड.
और भरोसेमंद स्रोत की जाँच करें, जो भी मैसेज या दावे को गूगल पर सर्च करके देख सकते हैं। ज़रूरी नहीं कि आप तुरंत प्रतिक्रिया व्यक्त करें। आजकल ये बड़ी होता है कि हमने जैसे कुछ किसी ने भेजा नहीं, हमने उस पे विचार प्रकट कर दिया, हमने लिखना चालू कर दिया, है ना?
हुँ। जी हाँ, तुरंत। हुँ।
तो वो भी चीज़ ना करें, ज़रूरी नहीं कि हाँ, जैसे लगता है कोई आपको अवार्ड मिला जा रहा है, आप फटाफट प्रतिक्रिया लिख के दे रहे हैं, तो ये भी नहीं करना चाहिए।
हमें भी लगता है ना कि सबसे पहले हमारा भी कमेंट जाना चाहिए कि अ, कोई चीज़ ऐसी है। हुँ। जी।
ज़िम्मेदार नागरिक होना अच्छी बात है, लेकिन हमें ये ध्यान भी रखना है कि हम जो मैसेज भेज रहे हैं, उसका प्रभाव किस पर कितना और कहाँ पड़ रहा है, इस बात का भी ध्यान रखना चाहिए।
हुँ। हुँ। बिल्कुल। बिल्कुल और जो भी संदिग्ध मैसेज आपको लग रहा है कि अ, पता नहीं किस क्या है ये, क्या सच है भी कि नहीं, लेकिन तब भी तो फिर आप क्या करें, उन्हें डिलीट कर दीजिए और व और वैसी कॉल या वीडियो कॉल्स को भी बिल्कुल रिसीव ना करें और वैसे ही अननोन नंबर को भी ना अटेंड करें। कुछ फ़र्ज़ी जो जो टेक्स्ट मैसेज अ, ऐप होते हैं, उनके बारे में आप जानकारी रखें और परिवार में भी सभी को बता के रखना चाहिए कि केवल आप में जैसे अपनी ज़िम्मेदारी ये भी समझिए कि आपके जो अ, परिवार में और लोग हैं, उनको भी आप बताएँ सारी बातें।
हुँ, और कुछ ऐसे भड़काऊ बातें मैसेज आती हैं, उनको महत्व ना दें व्हाट्स
नाशिकचं वातावरण फुल भारी झालं, एकदम चिल्ड, थंड थंड. आणि आता मी तिकडनं गाडी काढली आहे, मॉलच्या साईडला त्यांना घ्यायला जायचं आहे मला. एक नंबर गारवा आहे.
ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा, धरती सुनहरी अंबर नीला. तर इकडनं जायचं आपल्याला डाव्या हाताला. पावसाळ्यात ह्या झाडांखाली गाड्या लावू नका. गुलमोहराचे झाड आहेत आणि कधीही फांदी तुटून जाते, मॅटर होऊन जातो बरं का भाई. येवलेकर मार्ग. आपण घेऊन आलेली क्रेटा गाडी इकडे पार्क केली आपण आता आणि वरती आहे अग्रवालचं हॉस्पिटल आणि समोर आहे मॉल. जाधव काकांना पाच वेळा आपण घेऊन आलो सुशील आय केअरमध्ये, डॉक्टर अग्रवाल. आणि ॲबासॉलाटी बारा बारा क्या नाही, ॲब्सल्यूट बार्बिक्यू. ते पहिल्यांदा आलो तेव्हा असंच वाचलं होतं आबा सलाटो बारा बारा क्यू, तर त्याचं <laughs> प्रोनाऊन्सिएशन असं आहे ॲब्सल्यूट बार्बिक्यू झुडिओ. चालू आहे आता नाशिक शहरामध्ये फिरण्याचं काम.
चहा बी पिऊन घ्यायचा एका ठिकाणी.
हा चहा पितो ना. आता इकडे आली टोईंगची गाडी आणि ती आता मोटरसायकल उचलून टाकणार गाड्यांमध्ये. सरका पोरांनो सरका. तर मी माझ्या प्रेक्षकांना दाखवायचा प्रयत्न करतो. तुझा फोन चालूच आहे. आणि आता ॲक्टिवा गेलेली आहे गाडीमध्ये. त्याच्यामुळे नाशिक शहरात फिरताना काळजी घ्यावी लागते. जर गाडी सोडून तुम्ही गेलात, काच खाली करतो मी, ए तायडी सर काय बाई. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण इकडे एकदम आडबाजूला आहे, काय एकदम रस्त्यावर पण नाही आहे, पण एक दोन तीन चार गाड्या गेलेल्या आहेत मध्ये. त्याच्यामुळे रस्त्यावर गाडी लावणं टाळत चला आणि लावलीच तर तिकडे एखादा आपला माणूस उभा करत चला. गाडी जवळ माणूस असेल किंवा मोठ्या गाडीत बसलेला असतील तर शक्यतो गाडी उचलत नाही. अशी परिस्थिती आहे नाशिक शहरामध्ये पार्किंगची. तर मित्रांनो सहा ॲक्टिवा किंवा ॲक्टिवासारख्या मोपेड गाड्या टेम्पोमध्ये टाकलेल्या आहेत आणि ज्यांच्या गाड्या आहेत ते मॉलमध्ये खरेदी करतायत, त्यांच्या ध्यानीमनी पण नाही असं काय झालेलं आहे. आता बाहेर निघाल्यावर त्यांना किती त्रास होईल विचार करा. रिक्षा करायचं आणि पोलीस स्टेशनला जायचं. आणि मुळात एकदम आडबाजूला आहे, मेन रोडचा काही विषय नाही आहे, पण नियम तो नियम आहे, ठरवून दिलेला आहे नियम. तर तुम्ही पण काळजी घेत चला जर तुम्ही नाशिकमध्ये.
आपण ज्या गल्लीत होतो त्याच गल्लीतून परत दुसऱ्या गल्लीमध्ये हीच गाडी आलेली आहे. आता परत इकडे तोच दणका आहे, गाड्या उचला, उठाओ गाडी डालो गाडी में, उठाओ गाडी डालो गाडी में. आपलं चांदवड बरं भाई, कुठं पण गाडी लावा, टेन्शन not. College रोडचं काम आवरलंय. आता आपण आलोय गंगापूर रोडला प्रसाद मंगल कार्यालयाला आणि इकडे ते त्यांच्या रिलेटिव्सकडे भेटायला गेलेले आहेत. आपण बसूया गाडीमध्ये. पावणे सात वाजलेत मित्रांनो आणि आपण आलेलो आहोत आता गंगेवर. गोदावरी मातेच्या पुलावर आहे दही पूल आणि काही कॉस्मेटिकची खरेदी आहे, काही कपड्यांची खरेदी आहे. नजारा बघू शकता तुम्ही. वायफर चालू करतो. पार्किंग फुल आहे आणि आज बुधवारचा नाशिकचा आठवडे बाजार आहे. तर आपण आता गाडी लावायला जागा शोधूयात आणि एकदा गाडी पार्क केली की मग थोडंसं फिरू. रिमझिम पाऊस पण चालू आहे आणि खूप जास्त गर्दी आज. गंगापूर रोडला रत्नागिरी हापूस आंबा नऊशे रुपयाला एक डझन, एक पेटी. आणि मग आपण तिकडनं सॅम्पल घेतलेला आहे त्या व्यापाऱ्याकडनं. खाऊया आपण जरा. ठीक आहे, पैसों का चक्कर बाबू भैया. रत्नागिरी हापूस नऊशे रुपये पेटी आणि थोडासा हलकासा आंबटच आहे, हलका नाही चांगलाच आंबट आहे. बहुत ज्यादा पैसे. आमचे मित्र आहे रत्नागिरीचे बापू जाधव यांचे चिरंजीव ज्ञानेश्वर जाधव, त्यांनी हापूस पाठवला होता मागच्या वर्षी, क्लास होता आणि आता सीझन सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे थोडासा रत्नागिरी हापूस आंबटच लागतोय. झेंड्यावर मिळालेला आहे, खाऊन घ्या, पंचायती करण्यात काही मजा नाही. घरी जायला कमसे कम नऊ ते दहा वाजणार आहेत. बाहेर जेवणाचा प्रोग्राम आहे आणि आजचा गेम फसलाय आपला. जास्त वेळ दिला आपण. सकाळी बघितलं ना आपण, उगावला कसं गेलो होतो, आठ बजे गए ग्यारा बजे वापस आए. घरून चार पाच फोन झालेत, कधी येणार कधी येणार, तर त्यांना काय सांगणार, शेर पिंजरे में अटक गया है. ठीक आहे, तर आपण गंगेवरती फिरतो आहोत. चला थोडंसं शूट घेऊया आपण गंगेवर आता. इकडे फुल मंडी आहे सकाळी सकाळी सहा वाजेपासून, सहापेक्षाही लवकर, आणि सकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत फुल मंडी असते. जेवढे पाहिजे तेवढे फुलं घेऊन टाकायचे. बुधवारचा आठवडे बाजार आहे दोनही बाजूला आणि काही बाजार तिकडे रस्त्याने पण भरतोय.
काजीगडी हा आहे बाजार. आज गर्दी फार कमी आहे. तर मित्रांनो, बाजारात काहीच गर्दी नाही आहे आणि इकडे पार्किंग फुल आहे. पाणवेली बघू शकता तुम्ही. अचानक गोदावरी नदीला पाणी सोडलं होतं आणि मग पाणवेली वाहून आल्या होत्या. तसं मस्तपैकी थंड चिल्ड वातावरण नाशिक शहरातलं. आपल्याला वेध लागले आता घरी जाण्याचे आणि बऱ्यापैकी आपल्याला कंटाळा पण आलाय, कारण की रोज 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 तेच आहे. आता गाडीत जाऊन बसूया कारण थंडी वाजते आहे. घरी प्रीती म्हटली होती का तुम्हाला काही देऊ का स्वेटर वगैरे, पण मग दुपारची वेळ होती, बारा वाजता निघालो होतो आणि मग आपण नाही म्हटलो. आणि आता बऱ्यापैकी थंडी वाजते, तुम्हाला दाखवतो वारा किती आहे. समोर झाडाचे पानं बघू शकता कसे. ओ काका, मेरा पाव तोड दिया होता ना यार. तर चला, आठ वाजून चाळीस मिनिटं आणि आपण गंगेवर बसलेलो आहोत. आता फोन आलाय की आम्हाला घ्यायला या. बघू आता किती वेळ अजून फिरतोय आपण. हा, पाठीमागे काही नाही आहे. ओके, आने दो आराम से, आने दो आने दो आने दो, बस निकल जाएगी. आता आपण टर्न करून चाललोय दही पुलावर पुन्हा एकदा. तर बघू शकता मित्रांनो, अजून पण दही पुलावरती गाड्यांची ट्रॅफिक आहेच. आणि आपण आता चाललोय ज्यांची गाडी आहे त्यांना घ्यायला. पिप पिप. इकडे बघू शकता तुम्ही गंगेवर काय परिस्थिती आहे. चला आता मोबाईल करतो बंद. गाडी युटर्न झाली आणि खाली आली आता जिकडे बाजार भरतो तिकडे. आता आपण फोन करूया किंवा मग त्यांना शोधूयात. नऊ वाजून पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि ज्याचा कंटाळा असतो त्याचाच वानोळा मिळतो. मला हॉटेलच्या जेवणाचा खूप जास्त कंटाळा आहे. घरी प्रीतीने गवारची भाजी आणि पोळ्या बनवून ठेवलेल्या आहेत, पण मग आता पार्टीचा खूप जास्त आग्रह आहे, जेवण हॉटेललाच करायचं. मी त्यांना म्हटलं मी गाडीत बसतो, पण तीन वेळा त्यांचा फोन आलाय जेवायला ये, जेवायला ये. हे आहे हॉटेल महाराजा, इकडे आहे डी मार्ट आणि पुढे आहे जत्रा हॉटेल. तर ह्या जेवणापेक्षा मी थोड्या वेळ घरी जाऊन आलो तर अतिउत्तम. फौजी आलेला आहे घरी, पण मग त्यांचं म्हणणं जेवायलाच ये, जेवायला. आता काय करू यार.
तर मित्रांनो, हॉटेलला गर्दी जरा कमी होती आणि ऑर्डर फटाफट आली. जेवण झालं आपलं. आता आपण निघूयात चांदवडकडे. दहा वाजून पाच एक मिनटं झालेले आहेत. अकरा सव्वा अकरापर्यंत पोचूया. तर आजचा असा दिवस होता. सकाळी आठ वाजता उगाव शिवडी, त्याच्यानंतर नाशिक. तर पूर्ण दिवसभर असं समजा तुम्ही की आपण गाडीमध्ये आहोत. सकाळी किया सेल्टॉस होती आणि त्यानंतर होती क्रेटा. तर चांदवडचं शूट घेऊ शकतो का नाही, कारण बराच उशीर होईल आणि गाडी लावून दिली की मग लगेच टाटा बाय बाय होतं. तर व्हिडिओ शक्यतो इथंच एंड होईल. आणि असं काही ड्रायव्हर लाईफ आहे. दिवसभरात हजार रुपये कमवण्यासाठी बरीच मोठी मेहनत आणि कुटुंबापासून लांब राहावं लागतं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. रात्रीचे बारा वाजलेत आणि क्रेटा आपण घरी घेऊन आलो आहे. आता मस्त झोपू आणि सकाळी मग त्यांना गाडी नेऊन देऊ.